हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आलेले आहोत तिळसा नदीवरती. कुठे आलो सर आपण?
नदीवर.
कोणत्या?
निसा.
तिळसा नदी.
तिळसा नदी.
तिकडे काही बायका धुणं धुत आहेत, कपडे धुत आहेत. ते इकडचे राहणारे आहेत. छान असं डोंगर, टॉवर वगैरे दिसत आहेत तिथे, बघू शकता तुम्ही. आणि इथे मच्छी पकडण्याचा कार्यक्रम चालू चालू आहे. माझे मिस्टर आहे येलो टी शर्टमध्ये. खूपच सुंदर निसर्ग आहे इकडचा. हा बघा, हा बघतो आहे मला का काही थोडंफार खायला भेटेल तर बरं होईल. आम्ही दिलेलं याआधी त्याला पाव टाकले होते. कुठे गेला तो? तो बघा, एक तिकडे आहे.
एक तिकडे झोपली. हा माझ्याकडे.
आम्ही त्यांना पाव आणि बिस्किट वगैरे टाकले होते, त्यामुळे ते आमच्या गाडीजवळच फिरत आहेत. तुम्ही देखील अशा ठिकाणी कुठे जाल, कुत्रे वगैरे असतील तर त्यांच्यासाठी खाना नक्की घेऊन जा. बोल.
बाय. ते इकडे आलेले आहेत आता माझे पप्पा.
काय बोलली?
यांनी तर
बघ हे बघ. आता बोल ना, आता बोल. स्वराला काय झालंय?
खोकला आणि ताप.
अटकलं त्याचं.
तू शाळेत नाही गेले आज?
होय, जाळं अटकलं त्याचं.
काय हो काय?
हा.
आम्ही आता गाडी नदीवरून रिव्हर्स घेत आहोत आणि मग घरी जाणार.
थांबू नका.
अरे, खूपच जवळ घेतलीस तू.
नाही. गाडी जाईल तिकडून नदी.
पुन्हा मिस्टर चालले आहेत मच्छीमारी बघायला.
पप्पा.
हा. हे घेऊन.
तर ही कोणती तानसा नदी आहे. इथेही आम्ही आमच्या नंदेकडे गेलो, मी माझ्या नंदेकडे गेलेली शिरसाडला, तर तिकडून ही थोडी पुढे आहे. तानसा नदी म्हणतात इकडे. नक्कीच तुम्ही सुद्धा व्हिजिट करा, खूप छान नदी आहे. अगदी वातावरण सुद्धा खूप फ्रेश आहे. निराश होऊन आलेले आहेत. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. Bye bye. दाखव काय बनवलंय. ए बाली, ए काय बनवलंय? काय बनवलंय?
काय? बोट बनवली आहे.
काय बनवलंय? बोट बनवले.
हा.
सोडायची.
तिकडे पाण्यात सोडायला. मी पण चालली.
थांब, पप्पांना विचार.
थांब, मी सोडतो मग तुला दिसेल ना तिथे.
बाळा, दरवाजा उघड ना पूर्ण.
हं?
पूर्ण ओपन कर ना. ए ए ए पिल्लू थांब, पिल्लू थांब.
मी पण.
ए बाली.
कुठे गेली?
गेली
डुबली.
डुबली बोट.
आता आम्ही चाललेलो आहे नदीवरून घरी. हो. <laughs> काय स्वरा, लाईक करा, शेअर करा आणि
हे ना दाखवलं.
सबस्क्राईब करा, बेल
दाखव ना.
ते कपडे.
आयकॉनला क्लिक पण करा आणि कमेंट पण टाका.
हो.
आमचा व्हिडिओ कसा झालेला तो तुम्ही कमेंट टाकून सांगा.
हो.
बाय.
कुठली नदी सांगितली का? तानसा नदी.
तसंच.
हा. कुठे बोलते चालत चालत.
हो ना.